तब्बल तेरा चोरीचे गुन्हे असलेल्या अट्टल चोरट्याचा जामीन अर्ज खेड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस यू उत्कर यांनी नामंजूर केला आहे. सुरेश सीताराम बंडगर, वयवर्षे बावन्न, राहणार कासार शिरशी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असे जामीन नामंजूर झालेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. सराईत चोर सुरेश सीताराम बंडगर याच्या विरोधात सुमित दत्तात्रय टुपके, वयवर्षे अठ्ठावीस यांनी mahalunge POLICE ठाण्यात फिर्याद दिली होती. चाकण आंबेठाण रोडवर कोरेगाव फाटा येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ ट्रक उभी करून सदर ट्रकमधील एकूण तीन लाख बारा हजार एक्कावन्न रुपये किमतीच्या मालाची ट्रकचालक सुरेश सीताराम बंडगर याने चोरी केली आणि चोरीचा माल अफ्ताब अनवर अली, वयवर्षे एकवीस, धंदा भंगार दुकान, राहणार मावळ, जिल्हा पुणे, मुळगाव, उत्तर प्रदेश याला विकला. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांच्या अधिक तपासात सुरेश सीताराम बंडगर याच्यावर रत्नागिरी ग्रामीण police station, Karad police station, Osmanabad शहर police station Nigdi, Pune police station, Latur ग्रामीण police station, Shrigonda police station, Latur M I D C police station, Patan police station, Nigwan police station, Shivajinagar police station Latur, Satara police station आणि कासार शिरशी POLICE स्टेशन लातूर या POLICE ठाण्यात तब्बल तेरा गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यातील दोन्ही आरोपी अटकेत आहेत. त्यांना जामीन मिळावा यासाठी खेड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे जामीन अर्ज ठेवला होता. खेड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस यू उत्कर यांनी सराईत गुन्हेगार सुरेश सीताराम बंडगर याचा जामीन अर्ज नामंजूर केला.